आमची मागणी काय आहे आणि भाजपा बोलत काय आहे? भाजपला सत्तेचा माज जो आला आहे, त्यांनी जो उलटा चष्मा लावलेला आहे त्याचा परिणाम आहे की ते उलट बोलत आहे. रात्री बारा वाजेपर्यंत शहात्तर लाख मते कसे वाढले? दुसऱ्या दिवशी तीन वाजता नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे एकोणसाठ मतं कशी वाढली? ते आम्ही निवडणूक आयोगाला विचारलं आहे. मग तुम्हाला याचा त्रास काय आहे? आम्ही ईव्हीएम मशीनची चर्चा करत नाही आहोत. आम्ही चर्चा करतोय की जे मतदान वाढलंय, रात्री मतदान जे वाढले त्याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. निवडणूक आयोग उत्तर द्यायला तयार नाही. भाजपवाले माज आल्यासारखं वागतात. निवडणूक आयोगाने जी हेराफेरी केली आहे त्याचा उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. शेवटी लोकशाहीची हत्या आहे. आमचेही सरकार आले असते आणि अशा आकड्यांचा फरक आला असता तरी नाना पटोले यांनी मागणी केली असती. निवडणूक आयोगाला हे काय आहे? तुम्हीच सांगत आहात की निवडणूक पारदर्शक होते, मग तुम्हाला सहा वाजता मतदान संपल्यावर रात्री साडे अकरा वाजेपर्यंत माहिती द्यायला काय अडचण आहे, असे नाना पटोले म्हणाले.
आमची मागणी काय आणि भाजप बोलते काय? भाजपला सत्तेचा माज जो आलेला आहे, त्यांनी जो उलटा चष्मा लावलेला आहे त्याचा परिणाम आहे की ते उलटं बोलतात आहे. आमचा प्रश्न असा आहे की रात्री बारा वाजेपर्यंत शहात्तर लाख मतं कसे वाढले? दुसऱ्या दिवशी तीन वाजता पुन्हा नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे एकोणसाठ मतं कशी वाढली? ते आम्ही निवडणूक आयोगाला विचारतो ना. तर निवडणूक आयोगाला विचारतो तर तुम्हाला त्रास काय? आम्ही ई व्ही एम मशीनची चर्चा करत नाही आहे. आम्ही चर्चा करतो आहे की हे जे मतदान वाढलं, हे रात्री मतदान जे वाढलं त्याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. निवडणूक आयोग उत्तर द्यायला तयार नाही. भाजपवाले माज आल्यासारखं वागतात आहे. तर खरं तर सत्तेचा माज जो आहे आणि ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने हे जे हेराफेरी केलेली आहे त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे, त्यांनी पण मागणी केली पाहिजे. अखेरी ही लोकशाहीची हत्या आहे. आमचंही सरकार आलं असतं आणि अशा पद्धतीचा आकड्याचा फरक आला असता तरी नाना पटोलेंनी मागणी केली असती निवडणूक आयोगाला की हे काय आहे. तुम्हीच सांगता की ऑनलाईन आम्हाला हे सगळे माहिती मिळतं, अर्ध्या मिनिटात मिळते, पारदर्शक निवडणुका होतात, सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोग सांगतो. मग तुम्हाला सहा वाजता मतदान संपल्यानंतर तुम्हाला रात्री साडे अकरा वाजेपर्यंत माहिती द्यायला का अडचण पडली? का का उशीरपर्यंत केला? तिथपर्यंत लाईनी लागल्या होतात का? मग दुपारी दुसऱ्या दिवशी तीन वाजता तुम्ही एक पॉईंट तीन टक्के मतदान वाढवून नऊ लाख नव्याण्णव हजार पाचशे एकोणसाठ मतं वाढवताय, तीनशे एकोणसाठ मतं वाढवताय, ते कुठल्या आधारावर वाढवलेले आहेत ते तर आम्हाला सांगा ना. माहि-, ते माहिती घेण्याचा अधिकार तर आमचा आहे, नागरिक म्हणून तर आहे. तर त्याचं उत्तर देण्यापेक्षा बी जे पीच लोकशाहीची जी थट्टा चालवलेली आहे भाजपनी आणि यांनी राजीनामा द्या त्यांनी राजीनामा द्यावा मागणी करतात आहे. मी त्यांना जो प्रश्न विचारतो त्याचं उत्तर त्यांनी द्यावं आणि निवडणूक आयोगाने द्यावं. ह्या भाजपवाल्यांना मी मागतच नाही आहे. तर भाजपवाल्यांना काय काय कशाला त्यांच्या.